नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बापना सीड्स 111, Bapna Soyabeen 111 या वाणाची जादू दाखवतो. आपल्यासोबत आपले लेवाचे काका पण आहे आणि आमचे बापनाचे प्रतिनिधी ते पण आहे. बघा, इथं दोन प्लॉट आहे काकाची, बरोबर आहे? तुमचे इकडे दोन बाग आहे, इकडे दोन बाग आहे. इकडे जे दोन बाग आहे Bapna 111 आहे, इकडे जे बाग आहे दोन्ही इतर वाण आहे, दोन्ही इतर वाण आहे.
इतर इतर.
दोन्ही वाहनं पांढरे फुलाचे आहे, एकाच दिवसाची लागवड आहे, बरोबर आहे? बरं, आता आपण जिथे उभे आहोत, एकाच दिवसाची लागवड आहे काका तुमची?
हो. हो, एका दिवसाची.
एकाच दिवशी ट्रॅक्टर पेरलं?
हो.
पाणी एकाच दिवशी पडलं?
एका दिवस सगळं.
पेरलं एकाच दिवशी?
एका सगळं फवारण्या सगळं सगळं एकाच आतापर्यंत एकाच दिवशी.
मित्र हो, 20 सप्टेंबर एकाच दिवशी. आज व्हिडिओ घेतो आपण 20 सप्टेंबरला लेवा नगरीमध्ये.
हो.
100% सत्य व्हिडिओ, कुठले एडिटिंग नाही, बरोबर आहे?
हो. नाही, नाही.
इथं बापनामध्ये उभा आहोत आपण.
हो.
मित्र हो, इथं कुठल्याच प्रकारचा येलो मोजॅकचा अटॅक नाही आहे का?
नाही, नाही. हो. आणि दुसरी जे आहे बॅग तिच्यावर आहे.
पिवळेपणा झालाय का? आहे, बरं. आता आज याच्यात येलो मोजॅकचा अटॅक नाही.
हो. नाही.
आता आपण जाऊ आपल्या प्रतिनिधी जवळ, आमच्या अनिकेत भाऊ बर्गे जवळ. ते इतर वाहनात उभे आहे, यांच्याकडे पण येऊ. ज्या जातीमध्ये ते उभे आहेत कुठल्याच प्रकारचा एडिटिंग नाही, 100% 100% व्हिडिओ आज आपण 20 सप्टेंबर घेत आहोत. इतर जातीमध्ये उभे आहोत. काय काका, इतर जात दोन्ही जवळच लागू नये. इतर जातीमध्ये 20 सप्टेंबर रोजी व्हिडिओ घेत आहोत. निस्ता उभाट वाढलेलं झाड आहे आणि पूर्ण काय झालंय, सोयाबीन पिवळं पडलंय, बरोबर आहे काका? या ना थोडा काका, उभे राहा इथं.
बरोबर आहे, बरोबर.
काय आता जे काही इतर जाती तुमच्या प्लॉटमध्ये आहे बघा, सोयाबीन पूर्ण उभाट वाढला आहे, शेंगाई पाहिजे तेवढा नाही आणि पान पूर्ण, पान काय झालं काका, पूर्ण पिवळं पडलं पूर्ण.
हो. पान पिवळं, पान पिवळे पडले, पिवळे पूर्ण पान.
म्हणजे दोन्हीचा कॉम्बिनेशन जर तुम्ही सरासरी जर समजा दोघांची तुलना जर केली तर तुम्हाला कोणतं वाण चांगलं वाटते?
हो. बापना,
ते बापना.
कोणतं?
बापना चांगलं वाटते, बापना.
Bapna 111. कोणतं वाण चांगलं आहे? Bapna 111.
Bapna 111.
पहा इथं 2 तास आले गलतीन तुमच्या आले, या 8 तास घेतले ते पिवळे दिसतात दुसऱ्या कयेची,
8 तास घेतले. हो.
4 तास संपली.
त्याला लागूनच Bapna 111 आहे, ती नाही आहे.
हो.
हे सर्वात मोठं शेतकऱ्यासाठी वरदान आहे काका.
त्याला हो.
या कुठल्याही वनस्पतीचे पानं म्हणजे हे त्याचे हात असतात.
याच्या शेंगा दोनच्या दोन याच्या आहेत हे.
पहा शेंगा इतर वाणाचे हे पांढऱ्या फुलाचंच आहे,
दोन याच्या आहेत खाली, दोन याच्या आहेत. हो. पांढऱ्या फुलाच्या पण दोन आहेत याच्यात.
दोनच आहे.
हम्म.
Bapna 111 बेस्ट आहे.
हो.
चला, धन्यवाद काका.
4 शेंगा, 3, 4, 4.
बापना येतो ना हे.